खाईत घोटाळ्या सरकारचं, एसटीची भाडेवाढ करणाऱ्या सरकारचं, गरिबांना
महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडून आता एसटी भाडेदर जे आहे ते करण्यात आलेली आहे. या भाडेवाढीच्याच विरोधात आता पुण्यात शिवसेना ठाकरे गट जो आहे तो आक्रमक झालेला पाहायला मिळतो. स्वारगेट असणारा जो डेपो आहे त्या डेपोच्या बाहेर यांच्याकडून चक्काजाम आंदोलन केलं जात आहे. एकूणच आंदोलन करताय, काय नेमकी आंदोलनाच्या माध्यमातून मागणी?
मुळामध्ये आमच्या आंदोलनाची मागणी हीच आहे की सर्वसामान्य लोकांच्या खिशातनं पैसे काढण्याचं काम लाडक्या बहीण योजनेसाठी देतं की काय, आणि ज्या पद्धतीने आज 2100 रुपये द्या म्हणून आम्ही सांगितलेलं आहे गव्हर्नमेंटला, आणि ज्या पद्धतीने दुसऱ्या बाजूने हे सर्वसामान्यांची लाडपरी जे वापरतात, जे एसटी महामंडळाच्या गाड्या वापरतात, त्यांच्या एका अर्थानं खिशातले पैसे काढण्याचं काम आता हे सरकार करतंय. म्हणून आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी पूर्ण उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चक्काजाम आंदोलन आम्ही केलेलं आहे.
तुम्ही एकीकडे चक्काजाम करताय, जे बाहेर फिरणारे लोक आहेत, प्रवासी आहेत, तर त्यांच्या याच्यामुळे कुठेतरी हाल होतील असं वाटत नाही का?
हे जनतेची कुठेही प्रवाशांची आम्ही ससेहोलपट करत नाहीये. एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये चक्काजाम केलं पाहिजे, त्याशिवाय सरकारला जाग कधीच येत नाही. 2 महिन्यापूर्वी तुम्ही जाहीर करता की एसटी ही नफ्यामध्ये आहे आणि आज असं काय झालं की एसटीची दरवाढ करावी लागली. मग सरकारला हे पैसे कुठून वाढवतात, कशासाठी वाढवतात, कोणाच्या खिशात घालण्यासाठी वाढवतात? परिवहन मंत्री सुद्धा या दरवाढीपासून अनभिज्ञ आहे. मग मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मनमानी कारभार करतात का आता? मग मंत्रिमंडळामध्ये परिवहन मंत्र्यांची गरजच काय आहे? जर तुम्ही तिघं मिळूनच आज सरकार चालवणार असेल तर मंत्रिमंडळावरचा होणारा खर्च तोही थांबवा, मंत्रिमंडळ बरखास्त करा. तुमची 3 चाकाची गाडी आहे ती तुम्ही चालवा.
प्रकारचं आंदोलन करून खरंच भाडेवाढ जी आहे ती रोखली जाईल असं वाटतं?
नक्कीच, ज्याप्रमाणे पुणे शहरावर भारनियमन लादलं होतं 16 तासाचं, ज्यावेळी रस्तापेठ पॉवर हाऊसवर जाळपोळ गेली त्यावेळी दुसऱ्या दिवशी ह्याच सरकारमधले मंत्री, ऊर्जा मंत्री होते अजितदादा पवार, दुसऱ्या दिवशी पुण्याचं लोड शेडिंग बंद झालं. म्हणून हे चक्काजाम आंदोलन करतोय. जोपर्यंत सरकारला वेठीस धरत नाही तोपर्यंत सरकार जागं होत नाही, म्हणून हे चक्काजाम आंदोलन आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर जो बस डेपो आहे त्याच्या इकडे वर बसवर चढून जे आहेत, एसटीवर चढून जे आहे त्यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे. स्वारगेट जवळ असणारा जो डेपो आहे या डेपो जवळ अशा प्रकारचं चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. कुठलीही बस जी आहे ती बाहेर सोडली जात नाहीये. भाडेवाढ जी आहे ती झाल्यामुळे आता सगळ्याच प्रवाशांना तिकिटांसाठी जे असेल ते दरवाढीचा सामना करावा लागणार आहे आणि त्याच्याचसाठीचं हे आंदोलन जे आहे ते राज्यभरात शिवसेना त्यासोबतच इतर पक्षांच्या वतीने देखील सुरू असलेलं पाहायला मिळतंय. पुण्याहून मोनयनपुरे, सिविक मिरर.